आपल्याला या कथेतून कळतं. हिरण्यकश्यप आणि हिरण्यकश्यप नावाचे असे दोन राक्षस होते. त्यातले हिरण्यकश्यप हा लॉर्ड विष्णूच्या लॉर्ड विष्णूकडून मा वध झाला होता त्याचा. मग हिरण्यकश्यप तो तो स्वतःला खूप सुप्रीम समजत होता. मग कारण की लॉर्ड विष्णू लॉर्ड विष्णू त्या भावाला मारलं ते खूप हेट पण करत होता लॉर्ड विष्णूला. मग त्याचं असं चालू होतं की सगळ्यांना सांगायचं, त्यांनी असं गजर गाजवला होता की माझे माझी भक्ती सगळे लोक करणार, जो नाही करणार तर त्याची हत्या करणार मी, असं चालू होतं. मग त्याचं हे प्रकरण खूप दिवस चाललं. देव बोलले थोडे दिवस बघू बघू, पण त्याचं ते प्रकरण वाढतच गेलं. मग त्यां त्यांना एक मूल झाला प्रल्हाद नावाचा. प्रल्हाद हा आहे ना, म्हणजे दोघे एकदम अपोजिट आहेत. हिरण्यकश्यपला जेवढे लॉर्ड विष्णू हेट, म्हणजे हिरण्यकश्यप जेवढे लॉर्ड विष्णूला हेट करतो ना, तेवढंच प्रल्हाद त्यांना लहानपणापासून तेवढंच प्रेम करतो, तेवढंच त्यांची भक्ती करतो, त्यांचं सगळं पूजा आरती वगैरे त्यांचं सगळं सांभाळतो. त्यांना लॉर्ड विष्णूचा वेगळाच वेगळाच नाद आहे. त्याला हिरण्यकश्यपला जेव्हा कळालं की त्यांचा मुलगा एका रा असं त्यांच्या विरुद्धाला त्यांच्या विरुद्धाला हे करतोय, तो विरुद्ध हा विरुद्धची त्यांच्या भक्ती करतोय, मग ते ते त्यांना पटलं नाही, त्यांना खूप क्रोध आला होता. ते क्रोध आल्यामुळे त्यांनी काय केलं, त्याला प्रल्हादाला, त्याचं खूप वय खूप लहान होतं तरी त्याला त्याच्या खूप दिवस ते खा जेवण पाणी ते बंद केलं, त्याला जेलमध्ये ठेवलं गेलं अंधारात पूर्णपैकी, की त्याला कळावं की असं नाही करायचं, त्याला समज कळावी. पण त्याला असं काय झालं नाही. त्याला त्यांची भक्ती एवढी स्ट्रॉंग होती की त्याने हे त्याने त्यांचं तिकडे पण बिना जेवण पाणीचं त्याने दिवस काढले तिकडे. कृष्णाची त्याने भक्ती चालू ठेवली. अशी भक्ती चालू ठेवल्यामुळे कृष्ण खूप प्रसन्न होते. त्यांचा तो आवडता आवडता होता भक्त. मग हे खूप प्रकरण वाढल्यामुळे तर देवाला आहे ना त्यांचं नरसिंह रूप घ्यायला लागलं, जो की अर्धा वाघ आणि अर्धा माणूस असतो. मग आणि हिरण्यकश्यप आहे ना, ते खूप तो पण भक्तांचं त्यांना खूप सगळे वरदान होते. मग त्यांच्या वरदानमध्ये खूप सगळे कॉम्प्लिकेशन होते की तो कोणत्या प्राणीकडून नाही मरणार, कोणत्या मनुष्याकडून नाही मरणार. मग हे सगळं बघून मग तेव्हा त्यांना लॉर्ड विष्णूला असं रूप घ्यायला लागलं हिरण्यकश्यपचा, जो की अर्धा अर्धा ॲनिमल आणि अर्धा ह्युमन होता, नरसिंहा. मग मग एक एका दिवशी हिरण्यकश्यपला त्यांनी त्यांनी असं म्हणजे त्यांचं त्यांना वध केला त्यांचा त्यांचं वध केल्यामुळे मग ती वधाची त्या वध करण्याची आहे ना, वध करण्याची खूप मोठी कहाणी आहे, तरी पण मी छोट्यात समजायची कोशिश करतो. आता हिरण्यकश्यपचे कसं खूप सगळे त्याला वरदान होते की तो कोणत्या पण खोलीमध्ये मरू, त्याला वध नाही होऊ शकत, त्याला कोणता मनुष्य नाही मारू शकत, त्याला कोणता प्राणी नाही मारू शकत, त्याला कोणतीही जीव असो नाही मारू शकत होते. मग त्यासाठी देवांना खूप विचार करायला लागला. मग तेव्हा त्यांनी एक दरवाजाचा उंबारा असतो ना, म्हणजे तो कोणत्या खोलीत पण नव्हता, उंबाऱ्यावरती त्याचा वध केला गेला. ते पण कसं असं त्याच्या पाठीचा कणा एका गुडघ्यावरती घेऊन त्याला मोडलं गेलं, तेव्हा जाऊन हिरण्यकश्यपाचा वध झाला. मग ते मग त्याच्यानंतर जो प्रल्हाद होता तो त्यांचा खूप लाडका भक्त होता, खूप त्यांची सेवा करायचा. मग त्याला हिरण्यकश्यपाचा रा राज्याचं राजधानी दिली. की प्रल्हादने खूप वर्ष त्याला चालवली. मग ते सगळं झालं. प्रल्हाद हे हे सांगता मग ते प्रल्हादचं असं ते जीवन झालं. त्यांनी तरी पण त्यांची कृष्णांची भक्ती नेहमी चालू ठेवली. आणि मग सगळ्यांनी असा भक्त बनावा की म्हणजे वय वय काय मॅटर नाही करत, पण तुमची भक्ती खूप मॅटर करते. समर्थांचं पण कसं एक हे होता श्लोक होता की त्यांनी आधीचे लोक म्हणायचे की पद्धत जरुरी आहे भक्ती करण्याची, बट ते बोलले की भावार्थ जरुरी आहे. तुमचा भाव असायला पाहिजे, जरी तुम्ही भक्ती किती पण वेळेचं करा पण भाव असायला पाहिजे. मग त्यासाठी भाव आपण भक्तीत आपण नेहमी भाव आपण भाव बनवून ठेवा, पूर्ण श्रद्धेने भक्ती करावी. Thank you.
छान सांगितलीस कथा प्रणव. बोध असला कथेमध्ये म्हणजे सगळ्यांनाच त्याचा उपयोग होतो आणि तो बोध हायलाईट करून सांगितलास हे महत्त्वाचं. धन्यवाद.